दरवर्षी आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिन हा स्वाभिमानी दिन म्हणून महाराष्ट्रभर साजरा करीत असतो. परंतु श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर यांनी यावर्षीचा युद्धजन्य परिस्थिती लक्षात घेऊन यावर्षीचा सैनिकांचं मनोबल वाढविण्यासाठी, म्हणजे सैनिक या परिस्थितीमध्ये शहीद झाले, या शहीदांना श्रद्धांजली वाहण्यासाठी व सैन्यांचं मनोबल वाढविण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर यांनी आज 11 तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. त्याचाच एक भाग म्हणून आज HINGOLI जिल्ह्याच्या वतीनं HINGOLI फादर बॉडी असेल, युवक आघाडी असेल, सम्यक विद्यार्थी आंदोलन आणि महिला आघाडी या आणि माथाडी कामगार युनियन या सर्व आघाड्याच्या वतीने आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा जो आदेश होता की 10 तारखेला साहेबांना आदेश दिला की माझा वाढदिवस हा केक किंवा फटाके न वाजवता तिरंगा रॅली काढून एक वेगळा असा संदेश वंचित बहुजन आघाडीनं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचा एक भाग म्हणून वंचित आज HINGOLI शहरामध्ये ही तिरंगा रॅली संपन्न झाली आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आज देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती आहे आणि आज या परिस्थितीवर बोलण्यासाठी पंतप्रधान किंवा देशाचे परराष्ट्रमंत्री यांनी कुठलं तरी सूचक विधान करायला पाहिजे होतं, परंतु तसं विधान या दोघांनी न करता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्धविरामाची घोषणा केली. ही खऱ्या अर्थानं योग्य नाही आहे, कारण की आपल्या देशामध्ये संविधान आणि या देशाचं राज्यघटना ही संविधानावर चालते, परंतु या देशामधल्या ऍक्टिव्हिटीमध्ये इतर देशाचे प्राईम मिनिस्टर आहेत किंवा राष्ट्रपती आहेत ते भूमिका वठवताना दिसतात. या गोष्टीसाठी श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांनी ट्विट करून व पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिलेलीच आहे. परंतु आज देशाला ज्या <clears throat> सैनिकांचं बलिदान झालं त्या सैनिकांना आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं आपण उपस्थित झालो आहोत. त्याचबरोबर पहलगाम येथे जे पर्यटक होते या पर्यटकांना आपला जीव मुकावा लागला, ते सुद्धा या हल्ल्यामध्ये शहीद झाले, त्यांना सुद्धा आपण श्रद्धांजली वाहण्यासाठी इथं उपस्थित आहोत. परंतु या देशामध्ये इतर कुठल्याही पक्षांनी तिरंगा रॅली किंवा असा देशभक्तीपर किंवा राष्ट्रनिर्मितीसाठी कुठली भूमिका घेतली नाही, परंतु श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांनी ही भूमिका दिली. त्यांचा हा कॉल आम्ही
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विजय असो.
केलेला आहे. आणि
भारत जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारत जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. भारत जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. भारत जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद. भारतीय सैन्याचा भारतीय सैन्य.
भारतीय सैन्याचा. भारत जिंदाबाद. भारत जिंदाबाद. भारतीय सैन्याचा.
भारतीय सैन्याचा, भारतीय सैन्याचा. भारत जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
भारत जिंदाबाद.
जिंदाबाद.